मंडळी नमस्कार. आणि आंब्यामध्ये वेगवेगळी व्हरायटी आणण्याचं काम, वेगवेगळी व्हरायटी विकसित करण्याचं काम माढा तालुक्यातील आरण गावातील दत्तात्रय घाडगे काकांनी या ठिकाणी केले. रिटायर शेतकरी आहे, वयोवृद्ध शेतकरी आहे, पण सेवानिवृत्तीनंतर किंवा वयाच्या साठीनंतरसुद्धा आंबा शेतीमध्ये वेगवेगळी किमया करण्याचं काम दत्तात्रय घाडगे काका गेल्या अनेक वर्षापासून करताय. त्यामुळे यांना केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, पंजाबराव कृषी विद्यापीठ असेल, या असे अनेक पुरस्कार यांना मिळाले. आंबा शेतीमध्ये घाडगे काकांनी 2 पेटंट या ठिकाणी आंब्याचे 2 वाण तयार करून मिळवले. हा जो माझ्या हातामध्ये आंबा बघताय हा shard mango आहे. देशाचे माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार साहेब यांच्या नावाने हा आंबा त्या ठिकाणी विकसित केला आहे आणि या शरद आंबाचं पेटंट घाडगे काकांनी मिळवले. दुसरा संत सावतामाळींच्या नावाने सावता मँगो या ठिकाणी विकसित केला आहे. दोन्हीही आंब्याची झाडं त्या ठिकाणी काकांकडे आहेत. या आंब्याचं वैशिष्ट्य वेगवेगळ्या प्रकारचं आहे. शरद मँगोचं वैशिष्ट्य असं आहे की मंडळी हा 3 किलोच्या आसपास एक आंबा त्या ठिकाणी भरतो आणि सावता आंबा ही त्याच पटीने काकांनी विकसित केला आहे. shard mango नेमका कसा आहे, शरद मँगोचे आपण याही अगोदर काकांचे व्हिडिओ तयार केले, पण आता shard mango आंब्याचे रोपं ही रोपं तयार करण्याचं काम घाडगे काका या ठिकाणी करताय. आणि पुढच्या काही महिन्यापासून जे शेतकरी बांधव shard mango लावू इच्छिता त्या शेतकरी बांधवांसाठी रोपं आता या फार्म हाऊसमध्ये त्या ठिकाणी मिळणार आहे. शरद मँगोचं काय वैशिष्ट्य आहे, रोपं कशी मिळणार, ही सगळी माहिती आंबा उत्पादक असणार आहे. आणि विशेष मंडळी, हा जो आंबा काकांनी पिकवला आहे हा रासायनिक औषधांनी पिकवला नाही, पूर्णपणे होमिओपॅथिक ट्रीटमेंट करून, बरोबर काका?
हो.
हा आंबा त्या ठिकाणी विकसित केला आहे, तयार केला आहे, आला आहे. होमिओपॅथिक ट्रीटमेंट कशी झाली, shard mango कसा विकसित झाला, याचं पेटंट कसे मिळाले, ही सगळी माहिती आंबा उत्पादक असणारे दत्तात्रय घाडगे काका यांच्याकडनं आपण जाणून घेतो. काका नमस्कार.
नमस्ते.
काका, सगळी किती बाग आहे?
आता आमची ही बाग जी आहे ती डिसेंबर 18मध्ये लावलेली सुरुवातीची 2000 झाडं आहे ती.
हां हां
त्याच्यानंतर मग आम्ही 2 वर्षांनी 1 वर्षांनी वाढवत वाढवत आज आपल्याकडं 10-11 हजार झाडं आंब्याची आहेत ती.
हजार. हां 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 हां
आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या 16-17 व्हरायटी आपण ह्याच्यात घेतलेल्या आहेत त्या.
विकसित केलं आहे. हां.
आणि त्यातल्या 2 व्हरायटी आपण इथं डेव्हलप झाल्या, विकसित झाल्या, त्याची पेटंटसुद्धा आपल्याला मिळालेले आहे ते.
हं. हं, हं.
आता ज्या आपण आंब्याविषयी बोलतोय, हा आंबा शरद आंबा म्हणून आहे, ज्याचं आपण 2023ला 15 मे 2023ला याचं नामकरण शरद आंबा असं ठेवलं आणि दुसरा सावता आंबा असं ठेवलं सोलापूरच्या आंबा महोत्सवामध्ये.
हं. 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 हं, हं, हं. हं. बर.
तर ह्याचं वैशिष्ट्य सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तर तो आकारानं नारळाचं शाळं म्हणू का नाही आपण, मोठं शाळं, त्या पद्धतीचा हा आकार आहे.
हां. बरोबर आहे. मोठं शाळा तसा दिसतोय. हां.
ह्याच्यातली कोय एकदम लहान आहे.
बर.
आतला जो गर असतो त्याच्यामध्ये दस्सी हा प्रकार अजिबात नाही, त्यामुळं पूर्णपणे गर असणारा, पल्प असणारा हा आंबा आहे.
हं. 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 हं.
आणि हा वजनानं 3 किलो आंबा असल्यामुळं एक ह्याचं वेगळेपण आहे.
हं. हं.
आता ह्याचं जे वैशिष्ट्य सगळ्यात महत्त्वाचं आमच्या दृष्टीनं, आम्ही ह्या गोष्टी तयार करत असताना एक प्रक्रिया उद्योगामध्ये आपण जायचं आहे ह्याला, आणि त्याच्यामधून शेतकऱ्याला जास्तीचे 4 पैसे कसे मिळतील ह्याचा विचार करून आपण हे काम केलेलं आहे की ज्याच्यामध्ये आपण व्हॅल्यू ॲडिशन ज्याला म्हणू आपण, याच्यामध्ये आपण ह्याचे जर क्यूब बनवले तर आज आमचा आंबा 200-250 रुपये किलोन जातोय.
हं. हं, हं. हं. बरोबर. हं. हं. एक आंबा.
एक आंबा 750ला जातो.
बर. 750ला.
हो, कारण 250 रुपये किलोनं गेल्या वर्षीचा माल विकलेला आहे आपण हा.
बर. बर, बर, बर.
समजा 200 रुपये 250 रुपये किलोनं जरी आपण म्हणलं, पण ह्याच्याहीपेक्षा आम्हाला रेट जास्त पाहिजे, कारण ह्याचे जर आपण प्रक्रियामध्ये पल्प केला किंवा क्यूब केले आणि ते जर एक्सपोर्टला दिले तर ह्याची किंमत आज आम्हाला 200 रुपये मिळते, 1000 रुपये किलोनं आपोआप मिळेल याची किंमत.
हां. हं. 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 मिळू शकते.
शेतकऱ्याच्या खिशामध्ये 4 पैसे आपोआप येतील ह्या उद्देशानं ह्या व्हरायटी आपण डेव्हलप केलेली आहे.
हं. याचं मग झाडं किती आपल्याकडे सध्या आता?
आता मातृवृक्ष म्हणून आमच्याकडं 5 झाडं सुरुवातीला होते
बर.
6 वर्षापूर्वी.
हां.
आज आम्ही ह्याच्यापासून जी नवीन बाग तयार केलेली आहे 5000 झाडांची, त्याच्यामध्ये जवळजवळ 800 झाडं आम्ही शरद आणि सावताची लावलीत आणि जानेवारीच्या 25मध्ये आत्ता 800 झाडांची बाग आपण सेपरेट ज्याला म्हणतो प्लॉटच आपण हा शरद आंबा आणि सावता आंब्याचा केलेला आहे.
हं. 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 मग शेतकऱ्यांना रोपं पाहिजे असेल तर कसं कॉन्टॅक्ट करावं लागेल?
आता ह्या वेळेला आमच्याकडं ॲडव्हान्स बुकिंग खूप आहे, लोक आमच्याकडं बुकिंग करतात आणि मग आम्ही त्यांना ऑगस्टच्या दरम्यान आम्ही रोपांची डिलिव्हरी देतो.
हं. हं. आत्तापर्यंत रोपं दिली का? किती दिली आपण?
आता साधारण 2,000 ते 3 हजार. गेल्या वर्षी आम्ही नुकतीच सुरुवात केलेली आहे.
हं.
आपल्याकडे इथं शेडनेट नाही, ग्रीन हाऊस नाही, कुठलंही इन्फ्रास्ट्रक्चर त्याचं नाही, तरी पण एक शेतकरी म्हणून आपण जे काम करतोय की मी माझ्या शेतात आंबा लावत असताना जी काळजी आपण घेतो तीच काळजी शेतकऱ्यांनी आंबाला बाग लावताना घ्यावी ही आमची अपेक्षा असते.
हं. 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 बरोबर.
आणि
ज्यांना रोपं दिली तुम्ही त्यांचा कसा रिस्पॉन्स म्हणजे काय?
आज आता गेल्या वर्षभरात आपण जवळजवळ 2,000-2,500 रोपं लोकांना दिलेली आहेत आणि आत्तापर्यंत एकाही शेतकऱ्याची त्याविषयी तक्रार नाही.
हं, हं. हं.
हे सगळ्यात मोठं आमचं काम आहे.
हं.
कारण काय होतं की आपण रोपं तयार करायची आणि त्या 3-4 वर्षानंतर नेमकं कळतं आपल्याला की ह्याला भोपळा लागलाय का दोडका लागलाय का कारलं लागलंय.
<laughs> हं. बरोबर.
पण ही आपली स्वतःचीच इथं बाग आहे, आपण स्वतःच कलम करतो आणि त्यामुळं इथं फसवणुकीचा प्रकार अजिबात होत नाही.
हं. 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 हं.
खात्रीनं लोक विश्वासानं आमच्याकडे येतात, बुकिंग करतात आणि त्यांना दिलेल्या टायमिंगमध्ये आम्ही त्यांना डिलिव्हरी द्यायचं काम आम्ही करतो.
हं. रोप लावल्यानंतर कधी मग माल कधी सुरू होतो याचा?
नाही, आता हे झाड ज्या वेळेला तुम्ही बाग लावता त्या बाग लावल्यानंतर साधारणपणे 2 वर्ष आपण झाडं वाढवायची असतात आणि तिसऱ्या वर्षी तुम्हाला फळ घेता येतं.
हं. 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 हं.
1 डझन 2 डझन फळ तुम्ही घेऊ शकता.
हं. हं.
फक्त झाड थोडंसं तयार करायचं काम ह्या 2-3 वर्षामध्ये आपल्याला करावं लागतं आणि मग तुम्ही किमान 50 वर्ष, जास्तीत जास्त 75-100 वर्ष तुम्ही ही बाग जोपासू शकता, जर आपण ह्याच्यामध्ये रासायनिकचा वापर केला नाही तर.
हं. हं. हं.
आम्ही सेंद्रिय प्लस होमिओपॅथीमध्ये काम करतोय, म्हणजे दुग्ध शर्करा योग ज्याला म्हणू आपण, त्या पद्धतीचं आपलं काम आहे.
हं. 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 हं.
आम्ही सगळ्यात महत्त्वाचं मातीवर काम करतोय.
हं. हं.
आज जर आपण कुठेही बघितलं तर ह्याच्यामधला सेंद्रिय कर्ब सगळ्यात चांगला आहे, ज्याला आपण पोत म्हणतो जमिनीचा, आणि ज्याचा पोत सुधारतो त्याचं फळ चांगलंच येतं.
हं. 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 पोत सुधारलाय. हं. बरोबर.
ते
याचं तर कसं मला उत्पादन कसं आहे झाडाचं, मग कसं उत्पादन असतं?
आता ह्याच्यामध्ये साधारणपणे तिसऱ्या वर्षी डझन 2 डझन आंबे तुम्ही घेऊ शकता.
बरं.
चौथ्या वर्षापासून साधारणपणे 70 ते 100 फळं तुम्हाला मिळू शकतात.
हं.
एका फळाचं वजन 303 किलो जरी म्हणलं तरी सरासरी 200 ते 250 किलो माल एका झाडाला निघतो.
हां. हं. 300 किलो आपण धरला. हं.
दर जर आपण सरासरी 100 रुपयानं जरी मार्केटला दर धरला तरी खूप चांगलं पैसे शेतकऱ्याच्या हातात मिळू शकतात.
हां. हं.
गणितच घालायचं तर ते कोटीमध्ये जाऊ शकतं.
जाऊ शकतो.
त्यामुळं त्याच्याहीपेक्षा आम्ही एकच म्हणतो की आज जो महाराष्ट्रातला शेतकरी आत्महत्येकडे वळतोय, आपला युवक नोकरीच्या मागं पळतोय, आपला युवक ह्या व्यवस्थेनं त्याला वेगळ्या वाटेवर न्यायचं काम केलं गेलेलं आहे.
हं. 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 हं.
जर 1 एकराचा हा प्रयोग केला तरी तुम्हाला तुमच्याकडे 4 माणसं काम करतील अशा पद्धतीचं वातावरण तयार होऊ शकतंय.
हं. बरोबर. हां. याचं पेटंट तुम्ही मिळवलं म्हणजे कसं?
तर आता हे जे आहे ह्याची पद्धत आहे, केंद्र शासनाचा एक विभाग आहे, त्या विभागाकडे आपण अर्ज केल्यानंतर त्याची तपासणी केली जाते की ह्या पद्धतीचं ह्याच्यामध्ये असणारे घटक आहेत असं अगोदर कोणी रजिस्ट्रेशन केलं आहे का, त्याचा सर्च रिपोर्ट घेतला जातो आणि सर्च रिपोर्ट घेतल्यानंतर जर त्या ह्याच्यामध्ये हा आंबा कुठेही त्यांच्या ह्याच्यात नसेल तर ती व्हरायटी तुमच्या नावानं रजिस्टर केली जाते आणि मग ते शासनाचं एक प्रकाशन आहे, त्याच्यामध्येही प्रसिद्ध केलं जातं.
हं. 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 केलंय का? हां, हां. हं, हं. हं. हं, हं. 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 पवार साहेबांवर प्रेम असल्यामुळं शरद मँगो.
तो भाग तर वेगळाच आहे. पवार साहेबांवर प्रेम असण्यापेक्षा 1992 साली पवार साहेब मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रात पहिल्यांदा फळबाग लागवड योजना सुरू झाली.
हां. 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 आणली. ठिबक सिंचन त्यांनीच आणलं.
शेतकऱ्यांच्या बांधावरचं जे काम आहे ते त्या पवार साहेबांनी केलं आणि त्यातनं थोडी उतराई होण्यासाठी म्हणून ह्या आंब्याला आपण नाव शरद आंबा ठेवलं.
हं. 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 साहेबांनी पण आंबा बघितला.
साहेब आपल्या इथे येऊन गेलेत. आंब्याचं पहिल्या पेटीचं अनावरण साहेबांच्या हस्ते झालं 24 एप्रिल 2024ला आणि आंब्याची एक पेटीसुद्धा आम्ही साहेबांच्या घरी पाठवली,
हं. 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 Sharad mango.
Sharad mango, आणि त्याची चव चाखून त्यांच्याकडनं प्रतिसादही चांगला मिळाला.
हं.
खूप चांगलं काम आहे.
तुम्ही आता याचं साईज चांगली आहे, 3 किलोच्या आसपास. ज्यांना रोपं दिली त्यांना मग लागवड अंतर कसं सांगताय काय?
आता ह्याच्यामध्ये आपण साधारणपणे जे लागवडीचं तंत्र आपण म्हणू ते दक्षिणोत्तर असलेलं सगळ्यात चांगलं, कारण वारा पूर्व पश्चिम असतो, सूर्यप्रकाश पूर्व पश्चिम राहतो आणि मग ओळीतलं अंतर जेवढं जास्त तेवढं एका झाडावरचं सावली दुसऱ्यावर जात नाही, त्यामुळं सूर्यप्रकाश पूर्णपणे त्या झाडाला मिळतो.
हं. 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 हं, हं. हं.
वारं त्या सगळ्या ह्याच्यातनं फिरून बाहेर पडतं, त्यामुळं ज्याला आपण म्हणू व्हेंटिलेशन, ज्याला म्हणू सूर्यप्रकाश असेल, वारा असेल, त्याचं जर ते त्याचं प्रमाण व्यवस्थित राहिलं तर फळ चांगलं तयार होतं, फळाची गळ होत नाही त्याची.
हं. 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 हं.
आणि त्या दृष्टीनं मग दक्षिणोत्तर लागणं आणि तीही 12-5 वर लागणं ही साधारणपणे घन पद्धत आपण सुचवतो शेतकऱ्यांना.
घन पद्धत का? हं, हं. आता याचं वजन जास्त असल्यामुळे खाली याला टेकन वगैरे द्यावं लागत नाही.
नाही द्यावं लागत, फक्त एक आहे, हो आहे असंच आपण ठेवलेलं आहे.
आता ही तुम्ही आता असं सोडले बघा काय. हं.
ज्या वेळेला ह्याला जादा वजन होतंय त्यावेळेला ह्या फांद्यांना आपण फक्त टेकू द्यायचं काम करतो.
हं, हं, हं. कलर पण याचा एकदम, हां, शायनिंग पण चांगली आहे.
खूप चांगला कलर येतो, शायनिंग खूप चांगलं येतं.
हां.
आता ह्याच्यावर कुठलाही बाहेरचा प्रादुर्भाव होऊ नये, सनबर्निंग होऊ नये, त्याच्यासाठी ही जी आपण प्रोटेक्शन बॅग म्हणू, ही बॅग लावायचं आपण काम करतो की ज्या योगे आपला आंबा हा मार्केटला जायच्या अगोदर त्याचं जे देखणेपण असेल, त्याचं निरोगीपण असेल, ते राखण्याचा आपला प्रयत्न राहतो आणि त्यामुळं ही क्वालिटी ज्याला म्हणतो आपण ती क्वालिटी मेंटेन होते.
हं. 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 shard mango, सावता मँगो, तुम्ही 2 मँगो आंबे विकसित केले, पेटंटही मिळवलं.
हो हो.
मग कसं आता आंबा उत्पादक शेतकरी म्हणून काय वाटतंय तुम्हाला?
आता उलट आम्ही आंबा उत्पादक शेतकरी म्हणून आपलं जे कर्तव्य आहे, आज आपल्याकडं ज्या वेळेला आपण बाहेर बघायला जातो त्यावेळेला एक शेतकरी दुसऱ्याला सहकार्य करत नाही किंवा दुसरा शेतकरी तिसऱ्याला काही सांगत नाही.
हं. हं, हं. हं.
आम्ही ते ठेवलेलंच नाही. उलट आम्ही म्हणतो तुम्ही या इथं बघा, उलट याचं जर उत्पन्न आता अजून आम्हाला ज्याला म्हणू हां, जर आपण ह्या पद्धतीनं काम करत गेलो तर महाराष्ट्रातल्या आत्महत्या रोखण्याचा मार्ग कदाचित सावता महाराज आंबा बागेतनं जाईल, ही विश्वास आणि खात्री आहे आम्हाला.
हं. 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 वाढवायचं आहे. हां.
कारण ह्याचं अर्थकारणच एवढं सांगतंय की कुणाकडं हात पसरायची पाळीच तुम्हाला येणार नाही.
बरोबर.
शेतकरी सगळ्यात अडचणीत राहतो, तो आर्थिक अडचणीत राहतो आणि अर्थकारण त्याचं कसं बदलता येईल त्याच्यावर आपण काम केलेलं आहे.
होमिओपॅथिक ट्रीटमेंटने आंबा पिकवलाय सगळा, मग सगळं मालाची विक्री जागेवरच होती का?
हो, मालाची विक्री आम्ही जे काय करतो, व्यापाऱ्याला कोणालाही देत नाही आंबा. आपण माल आपला जो आहे तो आपण स्वतः सोलापूर, पुणे, मुंबई अशा ठिकाणी आपला आंबा महोत्सव भरवतो.
होमिओपॅथिक आंबा महोत्सव.
हो, रेसिड्यू फ्री आंबा, विषमुक्त आंबा.
रेसिड्यू फ्री, हां, विषमुक्त, हां.
आणि त्यामुळं त्या लोकांचा विश्वास आपल्या ह्या सावता महाराज आंबा बागेवर आहे. आपल्याकडं तशी सर्टिफिकेट त्याची आपण टेस्ट केलेली आहेत, त्यामुळं ह्याच्यामध्ये फसवणुकीचा विषयच येत नाही. कारण ज्या तपासण्या करणाऱ्या ज्या यंत्रणा आहेत त्यांच्याकडनं आपण आपले आंबे तपासून आणलेले आहेत की ज्या योगे ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं विष नसणार आहे.
यंत्रणा.
विषमुक्त शेतीचा आज आपल्या समाजामध्ये सगळ्यात जास्त अडचणी कशात आहेत, त्या आरोग्याच्या अडचणी आहेत.
आरोग्याच्या.
आरोग्याच्या अडचणी कशामुळे आहेत, तर त्या ह्या ह्या आपण जे खातोय त्याच्यामध्ये आहे त्याचं उत्तर.
होमिओपॅथिक ट्रीटमेंटला एकरी खर्च किती येतो?
आता आमच्या दृष्टीनं सरासरी एकरी खर्च 15,000 ते 18,000च्या आत वर्षाचा खर्च आहे.
फक्त? बरं, वर्षाचा? बरं.
वर्षाचा खर्च खूप कमी खर्च त्याचा आहे. फक्त लोकांचा विश्वास त्याच्यावर अजून बसत नाही. लोकांना आम्ही तर आता गेले 6 वर्षे त्याच्यातच काम करतोय, त्यामुळं आम्हाला काही सांगायची गरज नाही किंवा कोणाशी आम्हाला ते हे करायचंही अडचण नाही आमची, कारण त्याचं उत्पन्न आपणच घेतोय ना,
पण ते तुम्ही सक्सेस करून दाखवलं. हां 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 हां,
कोणाच्या सांगून आणि हे करून नाही ना, आपण स्वतःच ते काम करतोय.
बरोबर.
होमिओपॅथीचा खर्च आपण करतोय, कमीत कमी मजुरावरची आपण शेती करतोय, कमीत रासायनिक तर अजिबातच इथं नाही.
शरद, हां, शरद मँगोची रोपं तुम्ही देणार, मग किती कशी देणार, किती साईजची असतात?
आता साधारणपणे वर्षाच्या आतली रोपं आपल्याकडे तयार असतात आणि ऑगस्टमध्ये आम्ही ते रोपं शेतकऱ्यांना देतोय. आता ज्या लोकांनी आमच्याकडे बुकिंग केलेलं असतं अगोदर, त्यांना पहिल्यांदा आम्ही प्रेफरन्स देतो आणि त्या प्राधान्यानुसार ते काम चालू असतंय.
प्राधान्य, हां हां.
भविष्यात आमच्याकडे ज्या वेळेला शेडनेट तयार होईल, ग्रीन हाऊस तयार होईल आणि मोठ्या प्रमाणात ज्या वेळेला आम्ही रोपांची निर्मिती तयार करू त्यावेळेला कदाचित शेतकऱ्यांना सुद्धा परवडतील किंवा शेतकऱ्यांच्या खिशाला परवडेल अशा पद्धतीनं आपलं काम होणार आहे.
हं, हं. हं.
सध्या आमचाच खर्च प्रचंड आहे, त्यातनं जेवढं शेतकऱ्यांना आपण देता येईल त्या पद्धतीनं आपलं काम चालू आहे.
संत सावता महाराजांचे गाव, या गावात विकसित झालेला shard mango कुठं कुठं पोहोचला आतापर्यंत?
हो हो. आज आपल्या बागेत भेट देण्यासाठी अमेरिकेतले शेतकरी आले, डेन्मार्कचे आले, UKचे आले, नायजेरियाचे आले, केनियाचे आले, नैरोबीचे आले, खूप देशातनं लोक आलेत.
हां. अमेरिकेतनं? बर. हां हां हां. बर. हं,
हे आंबा बाग बघितली. त्याच्यानंतर मध्य प्रदेशमधनं लोक आलेत. मध्य प्रदेशचं डॉक्टर CV Raman university आपल्याशी टायअप करायचं, 25 तारखेला त्यांची टीम आपल्याकडे येणार आहे आणि मग आपण त्यांच्याशी MOU sign करतोय.
हं. बर बर. हं,
हा जो आपला प्रोजेक्ट इथं उभा केला आहे ते त्यांना त्यांच्या मध्य प्रदेशमध्ये त्या विद्यापीठाच्या माध्यमातून ते राबवायचं आहे.
हं, हं, हं,
त्यांचे कुलगुरू डॉक्टर जोशी, अरुणजी जोशी, ते सुद्धा नजीकच्या काळात आपल्या बागेला भेट द्यायला येणार आहेत.
हं. काका, आता विचारायचं नाही पण विचारतो, वय तुमचं आता किती चालू आहे सध्या?
आता सध्या माझं 69 संपून 70व्या वर्षात 9 मे 2025ला.
70व्या वर्षात सगळी ही क्रांती हो राहिली, मग कसं समाधान आहे का सगळं?
हो, 100% समाधान. प्रत्येक माणसाचं समाधान कशात आहे ते त्याच्या त्याच्या प्रवृत्तीवर आहे.
70व्या वर्षी तुम्ही एवढं आता परदेशातनं लोक आंबा बाग बघायला येत आहे, मग जी तरुण मुलं नोकरीच्या मागे पळताय, शेती नको म्हणताय, अशांना काय सल्ला देणार?
हो हो हो, बघायला येत आहे. आपण हेच सांगतोय ना की ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टीला फाटा द्या, तुम्ही व्यसनाधीनता सोडून द्या आणि शेतामध्ये थोडं काम करा.
हं, हं, हं,
एक जुनी म्हण आहे आपली की शेताचा एक कोपरा पिकला तर तुमचं पांग फेडेल.
हं, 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 हं,
ही म्हण प्रत्यक्षात यायला काहीच अवघड नाही, फक्त त्या दृष्टीनं तुम्ही विचार केला पाहिजे, त्या दृष्टीनं काम केलं पाहिजे.
हं. तर मंडळी, आपण पाहिलं म्हाडा तालुका या भागात पाणी म्हणावं तसं अजून फिरलं नाही, भविष्यात फिरेल, तरी पण अशा परिस्थितीत शेततळ्याच्या माध्यमातून किंवा बोरवेलच्या माध्यमातून काकांनी त्या ठिकाणी ही आंबा बाग फुलवली.
बोरच्या
किती एकर सगळी काका ही?
आता 8.5 एकर बाग आहे आपली.
8.5 एकरच्या आसपास ही सगळी आंबा बाग आहे. आणि झाडं किती?
10,000 आंब्याची झाडं आहेत आणि 10,000 बाकीची झाडं आहेत, ज्याच्यामध्ये चिंच आहे, जांभळ आहे, वेगवेगळ्या प्रकारचे फळपिकं आहेत, बांबू आहे, वड आहे, पिंपळ आहे, जांभळ आहे, चिंच आहे, वेगवेगळ्या प्रकारची झाडं.
हां, वेगवेगळ्या सगळी फळपिकं. हं, हं. अशी सगळी झाडं लावून त्या झाडांमध्ये आंबा बाग माळरानावर झाडं लावून झाडं विकसित केली.
माळरान
झाडांमध्ये काही वेगवेगळ्या प्रकारचे व्हरायट्या लावल्या. एका बागेमध्ये अनेक प्रकारचे आंबे लावले. एवढंच नव्हे तर एकाच झाडावर किती कलमं केली काका?
16 जातीचे आंबे आता
एका आंब्याच्या झाडावर 16 जातीचे आंब्याची कलमं केली आणि त्यांचं हार्वेस्टिंग पण चालू आहे त्या ठिकाणी.
एवढं सगळं करताना 70 गाठलेले काका शांत बसले नाही. काकांनी 2 आंबे विकसित केले. माझ्या हातातला जो आंबा आहे हा शरद मँगो आहे आणि दुसरा एक सावता मँगो आहे. हा शरद मँगो ज्यांच्या नावाने विकसित केला त्यांनीसुद्धा याची चव चाखली आणि त्यांनीसुद्धा ओके म्हणून त्या ठिकाणी काकांना रिपोर्ट दिला. आणि आलेल्या प्रत्येक शेतकऱ्याला योग्य मार्गदर्शन करण्याचं काम, त्याचं समाधान करण्याचं काम काका वयाच्या 70मध्येही करताय. शक्यतो आमचा शेतकरी राजा दुसऱ्याला कधी मदत करत नाही किंवा सांगत नाही, काही गोष्टी लपवून ठेवत असतो. पण या सगळ्या गोष्टीला अपवाद आमचे घाडगे काका आहे. घाडगे काकांनी तरुणांना सांगितलं, शेताचा एक कोपरा जरी पिकलं तरी पांग फिटत असतंय, अशी जुनी म्हण आहे. त्याप्रमाणे तुम्ही नोकरीच्या मागे न पळता शेती करा, शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करा आणि प्रयोग केल्यानंतर हे प्रयोग नक्कीच तुम्हाला तुमचं नाव जे उज्ज्वल करू शकता. आज घाडगे काकांचं नाव एवढं फेमस झालं आहे, आरण तालुक्यामध्ये नव्हे, संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये नव्हे, तर राज्यामध्ये होमिओपॅथिक आंबा पिकवणारे घाडगे काका म्हणून हे परिचित झाले. मंडळी, शेतीविषयक जर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आणि वास्तव असणाऱ्या यशोगाथा पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि ज्या शेतकरी बांधवांना शरद मँगोची रोपं घ्यायची असतील आणि आंबा बागेमध्ये एक नवीन प्रयोग, आपलातून प्रयोग करून कोट्यावधी रुपये कमवायचे असतील, त्या शेतकरी बांधवांनी दत्तात्रय घाडगे काकांकडे संपर्क केला तर आपल्याला त्या ठिकाणी रोपं मिळतील. नुसती रोपं देऊन काका थांबत नाही, तर रोपं लावण्यापासून तर त्या फळ मार्केटमध्ये येईपर्यंत सगळं मार्गदर्शन करण्याचं काम घाडगे काका या ठिकाणी करता.
मार्केटपर्यंत सगळं.
मंडळी, जे काही आहे ते वास्तव मांडण्याचं काम आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून करतोय. चॅनलमध्ये आपण नवीन असाल, चॅनल आपण नवीन पाहत असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून दररोज वास्तव असणाऱ्या यशोगाथा आपल्याला घर बसल्या पाहायला मिळतील. धन्यवाद.